हे बघा, हे आपलं वांग्याचं भरीत किती छान झालंय बघा. तुम्ही या पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा. त्याच्या जोडीलाही गरम गरम डाळ, गरम गरम भात, गरम गरम आपले हे फुलके. या पद्धतीने आपलं आजचं ताट तयार आहे. आजचं माझं भरीत तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट करून नक्की सांगा. आज आपण झटपट असं वांग्याचं भरीत बनवतोय. त्यासाठी मी इथे 2 वांगे तेल लावून भाजून घेतलेले आहे. छान भाजले गेलेले आहेत आपले वांगे, तुम्ही बघू शकता इथे. त्याला आपण कढीपत्ता आणि लसणाचा तडका देणार आहोत. ग्रीन चिली आपण त्या.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ मी मराठीमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप छान रेसिपी आहे, सगळ्यांना आवडतं, भाकरीबरोबर छान लागतं. वांग्याच्या भरताची मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघा, तुम्हाला फार आवडेल आणि तुम्ही पण घरी नक्की करून बघा. चला, वांग्याचं भरीत बनवायला आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया आणि रेसिपीला लवकरच सुरुवात करूया. बरं, ते तर ठीक आहे, पण तुम्हाला माझं नवीन किचन कसं वाटलं? आज फार दिवसांनी मी या माझ्या पुण्याच्या किचनमध्ये तुमच्यासाठी रेसिपी बनवत आहे, तर मला त्याचा आनंद तर आहेच आहे, पण मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझं नवीन किचन कसं वाटलं, आवडलं का तुम्हाला? चला, आपण आपले वांग्याच्या भरताची रेसिपी बघूया.
घालणार आहोत, थोडीशी लाल मिरची पण घालणार आहोत. कांदा मी इथे खूप सारा घेतलेला आहे. आज आपण वांग्याच्या भरीतमध्ये टोमॅटो पण टाकणार आहोत आणि कोथिंबीर आपण वरून टाकणार आहोत. हिंग तर लागतंच आपल्याला. तर चला आपण वांग्याचं भरीत बनवून घेऊया. चमचमीत भरीत बनवतोय ना, तर तेल मी 2 चमचे टाकलेलं आहे. तेल आपलं इथे गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकतीये. मोहरी छान तडतडली आहे आपली. जिरे टाकतीये, कढीपत्ता टाकतीये, खूप सारा लसूण मी यामध्ये टाकतीये. भरतामध्ये ना लसूण खूप छान लागतो म्हणून थोडासा जास्ती टाकायचा. लसणाला आपण छान गोल्डन कलर येऊस तर फ्राय होऊ देऊ. हिंग टाकतीये, हिंग पण मी थोडा जास्तीच टाकलेला आहे. हे बघा, आपला लसूण पण इथे छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर त्यामध्ये मी खूप सारा कांदा घालते. कांद्याला मी बारीक चिरून घेतलेला आहे.
कांद्याला आपण छान फ्राय होऊ देऊया. ट्रान्सपरंट होऊस तर आपण त्याला फ्राय करणार आहोत. तुम्ही या पद्धतीने भरीत एकदा करून बघा, सर्वांना आवडेल. भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. चला आपण कांद्याला फ्राय होऊ देऊ थोडा वेळ. आपला कांदा इथे छान फ्राय होतोय. अजून थोडा वेळ फ्राय व्हायला लागेल ना, ते त्याआधी आपण हे टोमॅटो यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो आपल्याला जास्ती व्हायला नकोत, दिसले पाहिजे टोमॅटो, असे खाताना लागले पाहिजे, म्हणून त्यांना कमी फ्राय करायचं आहे. त्यासाठी मी ते नंतर टाकलेले आहे. आता यांना अजून फ्राय होऊ देऊया आपण. आता यामध्ये मी या हिरव्या मिरच्या टाकतीये. हिरव्या मिरचीचा पण क्रंच फार छान लागतो खाताना दाताखाली आल्यावर, म्हणून त्याही मी नंतर टाकलेल्या आहेत. नंतर टाकल्याने काय होणार आहे, त्या जास्ती पकणार पण नाही आणि खाण्यात आल्या की टेस्ट पण छान लागतो त्याची. अजून थोडा वेळ आपल्याला कांदा परतवायचा आहे. आपला कांदा छान परतून होऊस्तोवर हे वांग पण मी इथे सोलून घेतलेलं आहे आणि त्याला या पद्धतीने कट करते. आपल्याला एकदम त्याला बारीक नाही करायचं आहे, वांग पण आपल्याला खाण्यामध्ये लागलं पाहिजे, म्हणून फक्त या पद्धतीने त्याला असं आधी बघून घ्यायचं आतमध्ये छान आहे की नाही. बघा एकदम स्वच्छ वांग आहे आपलं. नंतर त्याला असं बारीक बारीक कट करून घ्यायचं. एवढं भरीत 4 लोकांमध्ये भरपूर होऊन जातं, 2 वांग्याचं भरीत. हे बघा या पद्धतीने आपल्याला फक्त त्याला असं कट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण ते कांद्याबरोबर परतवू ना, तर तेव्हा ते एकदम छान मिक्स होऊन जाणार. बघा 2 वांग्याचं किती भरीत झालं बघा. चला आपलं वांग पण इथे तयार आहे. आपला कांदा झाला का आता ते बघूया आपण. आपला कांदा पण इथे छान भुना भुना परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मी हळद टाकतीये. लाल मिरची अशी टाका की आपण त्यामध्ये ग्रीन चिली टाकली हे लक्षात ठेवा, त्यामुळे मी लाल मिरची कमी टाकतीये. धना जिरा पावडर मी अर्धा चमचा टाकतीये. हे असं मसालेदार भरीत तुम्ही एकदा करून आणि खाऊन बघा, फार आवडेल तुम्हाला. स्वादानुसार नमक टाकतीये. हे आपण छान मिक्स करून घेऊया.
आपले मसाले पण छान मिक्स झालेले आहेत. भुना भुना असा छान वास येतोय आपल्या भरताचा. आता त्यामध्ये आपण हे भरीत घालूया, भाजलेलं भरीत. त्याचं हे जे पाणी निघालं ना ते सुद्धा मी त्यामध्ये टाकणार आहे. चला आता छान मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही हे भरीत जितकं जास्ती वेळ परताल ना तितकी जास्ती त्याची टेस्ट लागते. मीडियम गॅसवर त्याला छान परतत राहायचं, त्याची भुनी भुनी टेस्ट येते आणि खायला पण चवीदार लागतं ते. ह्याला छान आपल्याला 5-10 मिनटं परतायचं आहे मीडियम गॅसवर. चला आपण ह्याला 5-10 मिनटं परतून घेऊया. या भरताला जसजसं तुम्ही परताल ना तसतसं ते तेल सोडेल. आपण तेल मुळात कमी घातलं होतं, पण आता बघा त्याला किती तेल सुटेल. 2 वांग्याचं भरीत बघा किती झालेत. चला अजून परतायचं याला आपल्याला. हे बघा तेल बघा कसं वरती आलंय त्याचं. भुनी भुनी खुशबू खूप छान येते भरताची, बघा तुम्ही. जितकं तुम्ही परतत राहाल ना तितकी छान खुशबू त्याची येणार भुनी भुनी. वा वा, मस्त झालंय आपलं भरीत बघा. अजून आपण थोडा वेळ परतवूया त्याला. पूर्ण घरामध्ये ह्याची खुशबू पसरली आहे. फार सुंदर झालंय आपलं भरीत, हे बघा. वा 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 वा. तुम्ही माझ्या पद्धतीने भरीत एकदा बनवून तर बघा आणि खाऊन तर बघा. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आपलं भरीत इथे बनवून झालेलं आहे. त्यामध्ये आपण खूप सारा धनिया टाकणार आहोत. बघा या पद्धतीने आपलं भरीत इथे बनवून तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि आता जेवायचं ताट तयार करते.
हे बघा, हे आपलं वांग्याचं भरीत किती छान झालंय बघा. तुम्ही या पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा. त्याच्या जोडीलाही गरम गरम डाळ, गरम गरम भात, गरम गरम आपले हे फुलके. या पद्धतीने आपलं आजचं ताट तयार आहे. आजचं माझं भरीत तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आत्ता मी तुम्हाला बाय बोलतीये, लवकरच तुमच्या भेटीला येईल.